तर माझं मागून होतं कंट्रीब्युशन, पण जे गोळी खाणारे होते ते आर्मीचे इन्फंट्रीचे जवान होते आणि ते जिवंत येऊन आपल्यासोबत आहेत, हीच आपली एक गर्व वाटावं असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. किंवा आपल्या डिपार्टमेंटने आपण 15% जागा त्यांच्यासाठी आरक्षित ठेवलेत आणि ते आपल्याबरोबर आहेत. तर त्यांच्यासाठी आपण कायमच एक सन्मानपूर्वक वागणूक त्यांना देण्यात यावी, हा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा GR पण आहे. हे या क्षणी आपल्या सगळ्यांच्या निदर्शनात आणून देतो. तो GR काढावा लागू नये हे मला असं वाटतं. GR नको, आपण मनापासून आपल्या सैनिकांचा रिस्पेक्ट करावा. युनिफॉर्ममध्ये आलं तर त्याचं सॅल्यूट द्यायला काहीच हरकत नाही. आपण अधिकारी असू दे, कोणी असू दे, पण तुम्ही अधिकारी आणि कर्मचारी कधी आहात? कारण त्यांनी अफगाणिस्तानपासून आपली बॉर्डर सेफ ठेवली आहे. जर तालिबानवाले आले तर विमानाला लटकून लिफ्ट घेऊन जावं लागतंय. आपल्याला सगळ्यांना दिसले अफगाणिस्तानच्या मॅटरमध्ये, म्हणजे विमानाच्या पंखावर सुद्धा लोक बसून अफगाणिस्तान सोडून पळत होते. महिला सुरक्षित नाही आहेत तिकडं, काहीच होत नाही. म्हणजे सगळ्यांचे अधिकार हे डायरेक्ट होऊन जातात, निष्प्रभ होऊन जातात. तर ते सैनिकांना अधिकार देण्याचं काम, सॉरी, आपल्या जनतेला अधिकार देण्याचं काम किंवा तुम्हाला एक नागरिक म्हणून सन्मानपूर्वक कसं वागू शकतो ते सैनिकांमुळे आपण आहोत. एका हिमालयाच्या किती हाईट आपल्याला माहीतच नाही, आपण गेलो तिथं जगू शकत नाही अशी कंडिशन आहे. तिथे आज माझा सैनिक 25 किलोचं वरती चिलखत घालून आपली सेवा करतोय, डोळ्यात ते म्हणजे तेल घालून असं करतोय. तर खरंच त्यांचं एक आहे, ते आपण कधीच त्यांचं पान फेडू शकत नाही, त्यांचे उपकार आपल्यावर अनंत आहेत. परंतु तरी फुल ना फुलाची पाकळी, आपल्यापर्यंत कोणी आला तर त्याला कसं मदत करू शकतो एवढं एक लक्षात ठेवावं, सन्मान त्याला देत जाऊ. आणि एक युनिफॉर्मवाला सोल्जर आला तर त्याला नेहमीच प्रायोरिटी द्या. काल आपल्या मान्य उदारा सरांनी पण मान्य केलं की आपण एक परिपत्रक काढत आहोत, ज्याला आपल्या कुठल्याही कार्यालयात आपला माजी सैनिक आला तर त्याला बाकी सगळ्यांना बाजूला सारून एक प्रायोरिटीनं आपण त्याचं काम करून देण्याचं काम करणार आहोत. तर तो सुद्धा एक गायकवाड सरांनी काल इनिशिएटिव्ह घेतला आणि साहेबांनी त्याला मान्यता दिलेली, आपण त्याच्यावर काम करू. आणि आज जो सत्कार समारंभ आयोजित केला त्याबद्दल खूप खूप आभार. माननीय सावंत सर माझे वरिष्ठ आहेत दोघीकडे, त्यांनी काही बोलावं अशी त्यांना विनंती केली. Please sir.
सर्वांच्या.